नमस्कार, जय किरण गायक swapnilkini. तर कशा सर्वजण? I hope स्वयं माहीत असेल आणि माहीत राहायला पाहिजे मित्रांनो. जीवनात प्रयत्न करा, यश नक्की भेटेल. कधी कोणाचं वाईट करू नका मित्रांनो. तर मी swapnilkini पुन्हा एकदा Dnyanavi YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सबस्क्राईब केलं काय नसेल केलं तर मित्रांनो करून घ्या. तर आजचा आपला शो पालघर काटाळे ह्या गावात शो आहे. डीजे शहबाज सायगन्स म्युझिकल ग्रुप खर्डी, श्वेता, मी श्वेता तर असते माहीतच आहे, सगळ्या ब्लॉगमध्ये मला बघायलाच भेटत आहे. श्वेता सबसे हटके, श्वेता पांचल की झटके. <laughs> तर जास्त काही बोलत नाही. तर आज विशाल सिंगर आहे, बऱ्याच वर्षानंतर. त्या वर्षी विशाल सिंगर होता, यावर्षी पण आहे. त्या वर्षीचे ब्लॉग काही कारणास्तव आपलं जे चॅनल बंद झालं, खूप बेकार वाटलं. पण आता त्या ह्या चॅनल तुम्ही भरभरून प्रेम देता, खूप बरं वाटतं मित्रांनो. जास्त काही बोलत नाही, चॅनलवर राहा लास्टपर्यंत. आता मस्तपैकी मारतो स्पेशल लस्सी आणि थेट निघायचं आहे आपला शोवर. तर मित्रांनो राहा लास्टपर्यंत ब्लॉगवर आज, कारण की आज आपले जास्त मुलं कोण नसेल स्टेजवर, कारण की आज आपले दोन शो आहेत. कालचा शो तिकडे झाला, तिकडे दुसऱ्या दिवशी साधं इन्स्ट्रुमेंट आहे. आपण साधं इन्स्ट्रुमेंट वाजवत नाही, पण कसे तिकडे त्यांना बँड नव्हता भेटला म्हणून त्या दिवशी आपण साधं इन्स्ट्रुमेंट ठेवला आहे. तर आज आम्ही थोडे सहा सात जण जाणार आहे वाजवायला. तर राहा लास्टपर्यंत व्हिडिओवर. आज व्हिडिओ करायला जमतील की नाही माहीत नाही. तर जस्ट आता उठलोय आणि मी आमचा हा लस्सीवाला बघत असेल तर आलो लस्सी प्यायला. तर हे त्याचं लस्सीचं येर आहे आणि हा सगळा अरे हाय का हे बघ, यो लस्सीचा आयटम, यो छास आणि हा लस्सीवाला. ए छोटर हाय कर. तर आता तर जस्ट आलोय, मस्तपैकी लस्सी मारतो, पुन्हा झोपतो, कारण की आज बरे लांब जायचं आहे, पुन्हा थकवा जाणवलाय. तर चलो जास्त काही बोलत नाही मित्रांनो, डायरेक्ट भेटतो स्टेजवर. आणि आज आपल्याला ब्लॉग करायला, व्हिडिओ बनवायला कोण पोरगा असेल की नाही माहीत नाही. तर चलो टाटा बाय बाय, मिलते स्टेज पे.
हमिंग मारते. हॅलो छी हॅलो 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 छी छी हॅलो हॅलो थोडासा इफेक्ट कमी. हॅलो हॅलो छी हॅलो.
सुटला कोकणी वारा,
लागतोय गो येवाची कारल्याचे डोंगर, वर कसा लागतोय गो येवाची आई कारल्याचे डोंगर. तव सतय मी सागरी आई असतय मन मन दिली, तव समुद्राची भुरी सौदी शिरावरी ती दरी. वादळी वारा पावसाच्या धारा, वादळी वारा पावसाच्या धारा, यो हवा तुझा यो वारा. वर कसा लागतोय गो येवाची कारल्याचे डोंगर, वर कसा लागतोय गो येवाची आई कारल्याचे डोंगर.
आईच्या झांजूर ग, आईच्या झांजूर ग, पायाच्या बरोबरी. आईच्या झांजूर ग, आईच्या झांजूर ग, पायाच्या बरोबरी. गजान खातील गो, गण खातील गो, सोन्याच्या सोनकरी. गजानन खातील गो, गण खातील गो, सोन्याच्या सोनकरी. आई माझी नेसली ग, आई नेसली ग, हिरवी सारी चोली. आई माझी नेसली ग, आई नेसली ग, हिरवी सारी चोली. हिरव्या मांगुऱ्या ग, हिरव्या मांगुऱ्या ग, आई माझी राहती घरी. हिरव्या मांगुऱ्या ग, हिरव्या मांगुऱ्या ग, आई माझी राहती घरी. अहो कारल्याची माहुली, तुझा महिमा मी गातई. अहो कारल्याची माहुली, तुझा महिमा मी गातई. आई तुझ्याच भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय. आई तुझ्याच भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय. तुझ्याच भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय. तुझ्याच भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय. या भक्ताना तू पावक आई संकटी तू धावक. कारल्याची डोंगरावर ठेवून तू दर्यावर ठेव ध्यान तू. पोरा बलानाची मुंची आई तुझ्या जत्रेला येतई. अरे पोरा बलानाची मुंची आई तुझ्या जत्रेला येतई. आई तुझ्या भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय. आई तुझ्या भेटीसाठी गो आई जीव माझा तळमळतय.
हे कामावर जायला, हे उशिरा जायला, हे जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
येत माय लवकर उठायची ना. बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
हे अजून कुठे गवतीस मैना, अजून कुठे गवतीस मैना, साहेब माझा वरडल माझा. हे अजून कुठे गवतीस मैना, अजून कुठे गवतीस मैना, साहेब माझा वरडल माझा. हे सांगू कुणाला आता बोलू कुणाला, हे सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
फुले हे बुलेटवाला हिरो माझा, बुलेटवाला हिरो माझा, तुझाही माझा दिलाचा राजा. हे बुलेटवाला हिरो माझा, बुलेटवाला हिरो माझा, तुझाही माझा दिलाचा राजा. हे तीन चार वेळा मला मिस कॉल दिला, हे तीन चार वेळा मला मिस कॉल दिला, बघतोय बुलेटवाला देणारी.
या पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
हे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे अपूर्वाला, हे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे अपूर्वाला, या प्रेम वेडीला, या अपूर्वा ताईला, या प्रेम वेडीला, या अपूर्वा ताईला.
या प्रेम वेडीला, या पूर्वदाईला, या प्रेम वेडीला, या पूर्वदाईला.
हे निघाला का तू कामाला, घालता का पायळला, जीवला का लाईट दिला, माझ्या जीवला का लाईट दिला.
हे निघाला तुझा मला वरच्या येळला निघाला गलाय तिला माझा जीव लागलाय नगशीला. हे पपी रे पपी रे पपी रे पपी रे अपूर्वाला, हे पपी रे पपी रे पपी रे पपी रे अपूर्वाला, या प्रेम वेडीला या पूर्वताईला, या प्रेम वेडीला या पूर्वताईला.
अपूर्वाला अपूर्वाला या प्रेम वेडीला या पूर्वताईला, या प्रेम वेडीला या पूर्वताईला.
झाल्या तिन्ही साचा करून शनिवार साचा, झाल्या तिन्ही साचा करून शनिवार साचा, वाट पाहते मी येणार साजन माझा, वाट पाहते मी येणार साजन माझा. वाट पाहते मी येणार साजन माझा, वाट पाहते मी येणार साजन माझा. गोड गोजरी लाज लाजरी अपूर्व होणारे नवरी, गोड गोजरी लाज लाजरी अपूर्व होणारे नवरी. फुला फुलांच्या बांधून माळ, फुला फुलांच्या बांधून माळ, मंडप झाला गजरी. गोड गोजरी लाज लाजरी अपूर्व होणारे नवरी, गोड गोजरी लाज लाजरी अपूर्व होणारे नवरी.
आमच्या ताईचे हळदीला तुम्ही सगळ्यांनी येवाचा, आमच्या ताईचे हळदीला तुम्ही सगळ्यांनी येवाचा.
तुम्ही सर्वांनी
मोगऱ्याचा गजरा मालूची आईले, रंगोली साडी नेसूची आईले. मोगऱ्याचा गजरा मालूची आईले, रंगोली साडी नेसूची आईले. ही नवरीची करवली लागली ठुमकते नाचावला, माझ्या ताईचे हळदीला तुम्ही सगळ्यांनी येवाचा.
आमचे ताईचे हळदीला तुम्ही सर्वांनी येवाचा, तुम्ही सर्वांनी येवाचा. आणि हळदीला
माईच्या हळदीत
हे अपूर्वच्या हळदीत डबडबा बाजा वाजते, करवली नाचते.
माईच्या हळदीत डमडमा बेंडबाजा वाजते, ठुमकत करवली नाचते.
हे
ताईच्या हळदीत डमडमा बँडबाजा वाजते, ठुमकत करवली नाचते. केसात मारलंय अबोली गजरा,
अबोली गजरा अबोली गजरा,
बोलून दिसतोय चेहरा हसरा,
चेहरा हसरा चेहरा हसरा,
मोगरा रेडचा नजर नजरा. या स्वप्नीच्या ठेक्यात बघ बघ पैरांचे डोलते, ठुमकत करवली नाचते.
हे अपूर्वच्या हळदीत डमडमा बाजा वाजते,
ठुमकत करवली नाचते. माईच्या हळदीत डमडमा बाजा वाजते, ठुमकत करवली नाचते.
ताईच्या हळदीत डमडमा बाजा वाजते, ठुमकत करवली नाचते.
त्याला अनिकेत दादा नावाला आला.
दादा नावाला,
होय सदा कमान सदा नेक इरादा, एक वादा आमचा अनिकेत दादा.
एकच वादा आमचा अनिकेत दादा, एकच वादा आमचा अनिकेत दादा,
एकच वादा आमचा अनिकेत दादा, एकच वादा आमचा अनिकेत दादा.
एकच वादा आमचा अनिकेत दादा, एकच वादा आमचा अनिकेत दादा.
हे अनिकेत दादा कटलेवाला नावलई गाजला, अनिकेत दादा तलवडीवाला नावलई गाजला, अरे नावलई गाजला रे दादा माझा सोन्यानं सजला, आज नावलई गाजला रे दादा माझा सोन्यानं सजला.
हे नवलई गाजला दादा माझा सोन्यानं सजला, हे नवलई गाजला दादा माझा सोन्यानं सजला.
गळ्यावरून गळतई सोनं आहे त्याची शान, चर्चा ही गावागावाला.
चर्चा ही गावगावात, चर्चा ही गावगावात.
एकविराईचा आशीर्वाद त्याला चांगलंच लाभला, एकविराईचा आशीर्वाद त्याला चांगलंच लाभला. अरे लावलंय गाजला रे दादा माझं सोन्यानं सजला, लावलंय गाजला रे दादा माझं सोन्यानं सजला.
हे नवलई गाजला दादा माझा सोन्यानं सजला, हे नवलई गाजला दादा माझा सोन्यानं सजला. किरीटी खरी किरीटा भरी, किरीटी खरी किरीटा भरी, नगरी भगवा ध्वजा, नगरी भगवा ध्वजा. नमो उगवला तारा, उगवला तारा दिवीर घर करजा शिवाजी राजा, उगवला तारा दिवीर घर करजा शिवाजी राजा.
उगवला तारा दिली लहर करजा शिवाजी राजा, उगवला तारा दिली लहर करजा शिवाजी राजा.
किरीटी खरी किरीटा भरी, किरीटी खरी किरीटा भरी, नगरी भगवा ध्वजा, नगरी भगवा ध्वजा. नमो उगवला तारा दिवीर घर करजा शिवाजी राजा, उगवला तारा दिवीर घर करजा शिवाजी राजा.
उगवला तारा दिली लहर करजा शिवाजी राजा, उगवला तारा दिली लहर करजा शिवाजी राजा.
तुझ्या गौरीचा काका येते माझे नागाचे तार, हे लहानपणी कर तो तोंड लाल लाल पोरी तूच माझा जीवनात मान. हे लहानपणी करायचं तोंड लाल लाल पोरी तूच माझा जीवनात मान.
लहानपणी करतो तोंड लाल लाल, तूच माझं जीवनात मान. अरे लहानपणी करतो तोंड लाल लाल, तूच माझ्या जीवनात मान. त्या काट्याच्या नाक्यावर तुला मी पाहिलं. आवाज येऊ द्या तिकडे, त्या कोपऱ्यातून आवाज आला पाहिजे.
महिला मंडळ.
त्या काटाल्याच्या नाक्यावर तुला मी पाहिलं, अरे तुला पाहून जीव तुझ्या सुगुंतल. चलो महिला मंडळ, लाडक्या ताई चलत आहे, आवाज आला पाहिजे. या काटाल्याच्या नाक्यावर तुला मी पाहिलं, अरे तुला पाहून जीव तुझ्या सगमल. अरे बादल बरसा ही चोली
हे श्रावणचा पाणी
सुख दुःखाची साथ तुझी होणारी, तुझ्या हातानं घास भरून दे. तू बोल बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की वाडी पाहिजे. हाताला लाली न कानाला वालकी, हाताला सोन्याची घडी पाहिजे.
हे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
अरे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा नऊवारी साडी पाहिजे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचा, तुझ्या हातानं माग भरून दे. सुख दुःखाची साथ तुझी होणारी, तुझ्या हातानं वास भरून दे. तू बोल बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की वाडी पाहिजे. हाताला लाली न कानाला वालकी, हातानं सोन्याची गाडी पाहिजे.
हे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
अरे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा नऊवारी
वारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
अग सुषमा न तुझ्या डोल्याला शोभतय चष्मा, अग सुषमा न तुझ्या डोल्याला शोभतय चष्मा.
अरे सुषमा तुझे डोळ्याला
दिसते नटी वाणी सिनेमा वाली मधुबाला तू दिखती करिश्मा. दिसते नटी वाणी सिनेमा वाली मधु.
डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
फायनली आम्ही आता खानिवड्याला पोचलो. अय, खानिवड्याला पोचलो मित्रांनो. चलो, जास्त काय बोलत नाही. हे बघ, गाड्या रात जाताना फुल ट्रॅफिक आहे. फर्स्ट क्लास काय माहीत खातो अंडी भुर्जी वगैरे आणि थेट जातो. आणि श्वेता बघा काय घ्यायला लागले. तर मी पण एक मस्तपैकी रेड बुल फेडबुल मारता हूँ. ए बेटे, एनर्जी ड्रिंक कोणते आहे? जोश है का? ये जोश आएगा क्या? कौन सा लो? ये जोश आएगा मुझे एनर्जी में मतलब थकवा दूर हो जाएगा ना. रेड बुल कितने का है? वो रेड बुल भी सेम है ना? चलो, जास्त काय पोहोचणार नाही, मिलते नेक्स्ट ब्लॉग में. साफ थकून गेलो आता आम्ही, मस्त अंडी बिंडी खातो. चलो.